Hi everyone, welcome and welcome back to my channel again. तर तुम्हाला थोडासा आवाज जर कफी वाटत असेल तर I am really sorry, कारण आज मी सकाळी उठल्या उठल्या व्हॉइसओव्हर देते आहे. खूप दिवसांनी लाँग व्लॉग येतो आहे, माझा लाँग व्हिडिओ येतो आहे. कारणं सगळी तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये समजतीलच. सो स्टे ट्यून आणि व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. तर सगळं जरा बागेतलं तुम्हाला दाखवते आहे. लिंब दाखवली, लिंब छान लागलेली आहेत. ही सगळी बाग माझ्या आईबाबांची आहे घराची, म्हणजे घराच्या भोवतीची चारी बाजूंनी अशी आहे. छानपैकी पांढरा चाफा आहे, थोडीशी छान अजूनही जाई जुईची आणि मोगऱ्याची फुलं येतात, त्याच्याही कळ्या मी तुम्हाला दाखवल्या मस्तपैकी. हे दारासमोरचं, घराच्या समोरचं झाड आहे, त्याही गोष्टी तुमच्यासोबत म्हणलं चला शेअर करूया, कारण ना एक छान अशी व्लॉगची प्रसन्न सुरुवात करता आली तर मला छान वाटतं. जरा दत्त मंदिर आहे जवळच आणि तिथेही अधनमधनं आम्ही सगळे दर्शनाला जात असतो रोज संध्याकाळी. छान तिथे आरती होते, आमच्या सगळ्या जवळ आसपासची मुलं तिथे छान खेळतात. आणि हे सगळं करून मग मी इथे आलेले आहे आवराआवरी करायला. आता हे सगळं तुम्ही जे बघताय आधी आत्तापर्यंतचं शूट केलेलं, हे 4-5 दिवसांपूर्वी तर पूर्वीचं वगैरे असेल, मला आठवत पण नाही आहे केव्हाचं आहे, कारण की खूपच म्हणजे <laughs> डोक्यामध्ये एवढे विचार चाललेले आहेत. सगळं बोलतेच मी तुमच्यासमोर नंतर छानपैकी बसून. आणि काय आहे मेन म्हणजे ना, डोक्यात खूप गोष्टी चाललेल्या आहेत, त्याचा कुठेतरी इम्पॅक्ट होतो आहे. आणि थोडंसं म्हणलं की होतोय गॅप, मला मान्य आहे, त्याचा सगळ्या व्ह्यूजवरती परिणाम होतो आहे, अल्गोरिदमवरती परिणाम होतो आहे चॅनलच्या. पण आत्ता हा सगळा वेळ थोडासा शांतपणेच ही कामं करण्यासाठी द्यावासा वाटतोय मला. आणि म्हणून असं होतं आहे की 3-4 दिवसांचा एक व्लॉग होतो आहे, मध्ये 2-3 दिवस गॅप पडतो आहे. मिनी व्लॉग कंटिन्यू करण्याचा खूप प्रयत्न करते, पण मला तुमच्या सपोर्टची आणि काही सजेशन्सची गरज आहे की हे मी सगळं कसं मॅनेज करू. तर काय काय गोष्टी आहेत, काही माझे ॲक्सेप्टन्स आहेत की ह्या गोष्टी मला मी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत, लागतात, हे सगळं आता पुढे तुमच्याशी बोलते. पण आधी थोडंसं संध्याकाळच्या काही रिच्युअल्स असतात आपल्या प्रत्येकाची ना, सकाळ सुरू करण्याची एक पद्धत असते, संध्याकाळ सुरू करण्याची एक पद्धत असते, तर त्या सगळ्या गोष्टी मी करून घेते हळूहळू. आता इकडे गेले 2 दिवस झाले मी गोष्टी सुरू केलेल्या आहेत, अजून पूर्ण स्वयंपाक नाही सुरू केलेला आहे. ते तर म्हणजे आई अगदी म्हणजे तिला हौस आहे करून खायला घालायची, त्याच्यामुळे ती म्हणते तू कशाला करते, बेसिक बेसिक कर, मग मी तुला पाठवते, किंवा तू इकडे ये जेव वगैरे, म्हणजे तुम्ही तिघे इकडे या जेवा, किंवा मी तुम्हाला यायचं नसेल तर मी पाठवून देते, घेऊन येते वगैरे. असं आमचं सध्या गेले 2-3 दिवस सुरू आहे. तर हे सगळं पुढे तुमच्याशी बोलते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिल्यांदा व्लॉग बघत असाल आणि आवडत असेल तर असंच daily vlogs, home making related, parenting related खूप गोष्टी मी इथे शेअर करत असते, एक गृहिणी म्हणून, एक होममेकर म्हणून.
तर एक आई म्हणून आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्री म्हणून, तर तुम्हाला हे सगळं असं बघायला आवडणार असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करून कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला काय बघायला आवडतं आहे, मी अजून कोणते कोणते टॉपिक्स घेऊन येऊ. आता मला ना असं वाटतं आहे की मी थोडंसं सगळं नीट सेटल झालेलंच तुम्हाला दाखवावं. किती वेळा ना तेच तेच दाखवायचं की मी घर लावते घर लावते, मग ते टॉपिक थोडासा ना तोच तोच रिपीट होतो आणि मग तुम्हालाही कंटाळा येऊ शकतो, बोर होऊ शकतं. तर 100% घर इथे लागणार नाहीच आहे, कारण की खूप दिवस काही आम्ही इथे राहणार नाही आहोत. एक 4-5 महिन्यासाठीच आम्ही इथे राहतो आहोत. काय आहेत प्लॅन्स हे पुढे हळूहळू तुम्हाला व्लॉग्स तुम्ही जसे डेली बघत जाल तसं तुम्हाला समजत जाईलच. सध्या अजून थोडंसं कॅनचंच पाणी वापरणं सुरू आहे, पण उद्यापासून मी ते रेग्युलराईज करणार आहे नळाला तोटी वगैरे बांधून, कारण की इथे थोडंसं कधी कधी डायरेक्ट धरणातून पाणी येतं, त्याच्यामुळे ते गाळणं, ते उकळणं, तुरटी फिरवणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याशिवाय ते असं कंप्लीट होत नाही पाणी, काय म्हणता येईल, शुद्धता त्याची तेवढी होत नाही पाण्याची. तर चला आता तुम्हाला भेटून तुमच्याशी बोलते. जसं व्लॉगच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हणाले की मी तुम्हाला सांगते काय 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 कशा कशा गोष्टी घडत गेल्या. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आत्ता गरम पाणी थोडंसं प्यायला करायला ठेवलेलं आहे, कारण की ग्रीन टी घ्यायचा विचार चालला आहे. खरं तर चहाची खूप गरज वाटत होती मला, म्हणजे झाला आहे माझा तसा तर 4 वाजता चहा घेऊन झालेला आहे. आई आली होती तेव्हा घेतलेला होता, पण तरीसुद्धा आत्ता मी परत अंघोळ केली संध्याकाळी. जसं तुम्ही जर माझं रेग्युलर व्लॉग्स बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल खूप वेळेला मी संध्याकाळी परत अंघोळ करते आणि त्यामुळे एक फ्रेशनेस येतो. आणि तुम्हाला घड्याळात दिसतंय की ऑलमोस्ट 7ला 2-3 मिनटं कमी आहेत. तर संध्याकाळचं सगळं देवाचं मला करायचं आहे. इथे धूप लावलेला आहे छान, जी माझी सवय आहे त्या गोष्टी मला करायला आवडतं. पण झालं असं की जसं मी तुम्हाला म्हणलं की गॅप पडला तर खूप म्हणजे इतका वीकनेस, इतकं बॉडी पेन, त्यात माझं पोट बिघडलं आणि काय म्हणजे अजूनही आहे मला, अजूनही बॉडी पेन आहे आणि वीकनेस आहे खूप. मी इथे आल्यावरती इथे जी आईकडे जी मी घरात घालायची चप्पल घेतली ती खूप कम्फर्टेबल आहे, पण मी इथे घेतली कारण मी म्हणलं की ने आण ने आण करायला नको, कारण आता कसं होणार, इतकं जवळ आहे म्हणल्यावर दिवसातला एखाद दुसरा तास मी तिकडे जाणारच जाणार, तर रोज कोण ने आण करणार ना. म्हणून मग मी म्हणलं की चला इथेही एक वेगळी घरात घालायची चप्पल, स्लीपर जे काय ते आपण घेऊया. पण इथे जी घेतली आहे ना ती मी जशी आता गेले 2 दिवस मी इथे कंटिन्युअस आहे, म्हणजे आता राहायला सुरुवात केलेली आहे. आधी मी जाऊन येऊन करत होते, तर इतके माझे तळपाय दुखायला लागलेले, टाचा दुखतायत, तो मधला आर्च दुखतो, म्हणजे ते इश्यू आहेतच, मला नाही आहेत असं नाही आहे, पण ते जरा जास्तच, म्हणजे ती चप्पल नाही घातली तर बेटर आहे आणि घातल्यावर दुखतंय असं काहीतरी झालेलं आहे मला. आता ती मी असा विचार करते बाहेर बागेत घालायला ठेवावी आणि म्हणजे गेटपर्यंत वगैरे जावं लागतं असं काहीतरी. आणि घरात मी आता दुसरी घेईन असंही मला वेणूसाठी पण घ्यायचीच आहे, ती माझ्या मागे लागली. तिचं ते थोडे दिवसांचं नाटक असतं की घालायचे घालायचे घरात चप्पल, आणि नंतर ती अशी कुठेतरी पडलेली असते आणि ती साईज छोटा झाला की ती मला कोणाला तरी द्यावी लागते. तर मुद्दा असा आहे की इतकी मी थकून गेली आहे, इतकी थकून गेली आहे, म्हणजे मेंटली पण फिजिकली पण, कारण खूप गोष्टी चालू आहेत डोक्यामध्ये ज्या मी सगळ्या नाही इथे तुमच्यासोबत शेअर करू शकत, पण खूप गोष्टी आहेत. आता संसार म्हणल्यानंतर तुम्हाला लक्षात येत असेल की खूप अनेक गोष्टी असतात, तर त्या सुरू आहेत. आणि नाही म्हणजे मला तिथे म्हणावी अशी तिथे मला मदत नाही मिळाली गेले 1 वर्ष, आणि त्याचा मला खूप थकवा आला. मी मान्य करते की मला मदत लागते. मी एकटी सगळ्या गोष्टी, मी जरी होममेकर असले, मी जरी गृहिणी असले, मी पूर्ण वेळ आई असले, मी पूर्ण वेळ घरात असले, तरी देखील मी तेव्हा तर मी असं अधनमधनंच माझ्या त्या आधीच्या चॅनलवरती करत होते व्लॉग्स, म्हणजे असं डेली तर होतच नव्हतं माझं, पण तरीही मला मदत लागते हे मी ॲक्सेप्ट करते की माझी ताकद कमी आहे. मुळातच एकतर मला लो बीपीचा, म्हणजे मी पहिल्यापासूनच तसं लो बीपी आहे, पण ते कधी लक्षात नव्हतं आलं जेव्हा प्रेग्नन्सी राहिली. आणि मग जेव्हा डॉक्टर माझं बीपी <laughs> बघायला गेले तेव्हा मग डॉक्टर म्हणले की हे आत्ता तुझं नॉर्मल होतं आहे, म्हणजे जसे मंथ्स वाढत गेले तसे, नाहीतर लो होतं माझं असतं, म्हणजे असं काही जणांच्या बाबतीत असं असतं. तर त्याच्यामुळे मग ते एक आहे. आणि लहानपणापासून खूप गोष्टी केलेल्या आहेत, खूप गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता ना 36 क्रॉस होते मी आता ऑगस्टमध्ये, तर मला आता ते खूप जाणवत आहे की मी नाही, आणि I don't want to be a super woman. मला कधीच असं माझं काही स्वप्नच नव्हतं की मला ना सुपर वुमन व्हायचं आहे आणि मला सगळं असं मी घरातलं बाहेरचं सगळं मी एकटी हँडल करते आणि असं काय मला काय असं काही वाटत नाही. मदत घ्यायला मला कोणतीही लाज वाटत नाही. मला गरज आहे मदतीची हे मी ॲक्सेप्ट करते आणि मी ती मदत घेते. एवढी पण मदत मी घेते की त्यासाठी मला माझ्या काही आवडीनिवडी, म्हणजे खर्चाच्या बाबतीत मला काही घ्यावंसं वाटलं, मला काही कुठे जावंसं वाटलं, मला जे काही, तर मी त्या गोष्टीलाही कुठेतरी मॅनेज करते, तो खर्च थोडंसं सॅक्रिफाईस करते, कारण ऑफकोर्स मी आत्ता अर्निंग नाही आहे.
त्यामुळे मग मी ते ॲक्सेप्ट करते की ओके, म्हणजे मला जर एखादी 5,000ची साडी खूप मनापासून आवडली असेल तरी देखील मी ती घेत नाही. म्हणजे मला माझे आई-बाबा जरी म्हणले ना की आम्ही गिफ्ट करतो तुला, तरी देखील मी ती घेत नाही. मी त्याऐवजी माझ्या आईबाबांना हे सांगते की बाबा मला जर दुसऱ्या काइंड ऑफमध्ये काही मदत लागत असेल ना तर ती मी तुम्हाला मोकळेपणाने सांगेन, पण मला नाही गरज वाटत आहे. छान हवं आहे मला नवीन छान कपडा तर कमी कॉस्टमध्ये पण छान 2 दुकानं जास्त फिरली किंवा ऑनलाईन थोडंसं जास्त सर्च केलं तर छान गोष्टी मिळतात, अवेलेबल असतात. आणि मुळात म्हणजे तो आनंद सेलिब्रेट होतो त्या क्षणाचा. आणि ऑफकोर्स आपल्याला हे तर असतंच ना की आज मी जे काहीतरी नवीन घातलंय ते मला लगेच पुढच्या वेळेला घालायला आवडत नाही. म्हणजे प्रत्येकालाच असं वाटतं नवीन काहीतरी असावं आपल्याकडे, दरवेळेला नवीन, प्रत्येक ह्या लग्नात घातलंय त्या सणात घातलंय तर नवीन असावं. मग प्रत्येक वेळेला एवढा खर्च करण्याची मला गरज वाटत नाही. उद्या माझ्याकडे माझं चॅनल खूप छान परमेश्वर कृपेने चालावं अशी इच्छा आहे, तुमचा सपोर्ट मिळावा अशी इच्छा आहे, पण तरी देखील खूप पैसा माझ्याकडे आला जरी ना तरी मला असं आहे ना की मी काही काही गोष्टी वेगळ्या आहेत माझ्या डोक्यात खर्चांच्या बाबतीतल्या, की तिथे मी तो खर्च करीन. मला या गोष्टींवरती नाही आवडत खर्च करायला. ठीक आहे, तर त्यामुळे हे मी एक्सेप्ट केलेलं आहे आणि की मला मदत लागते जी मला मागच्या वर्षभरात तिकडे मिळाली नाही, आणि त्याच्यामुळे मग मी खूप थकलेली आहे. म्हणजे शेवटी शेवटी तुम्हाला जे मी मावशी मावशी वगैरे म्हणत होते ना होम शिफ्टिंगच्या वेळेला, तर त्या अगदी शेवटचे 3-4 महिने माझ्याकडे आल्या, ते पण संध्याकाळी यायच्या. मी तुम्हाला असं सांगितलं 4:30-5ला, मग तोपर्यंत घर तसंच ठेवणार का आपण? सकाळी आपल्याला पूजा असते, स्वयंपाक, म्हणजे एक स्वच्छ आपल्याला सकाळी व्हावं असं वाटतंच ना, मॅक्स टू मॅक्स 9-10 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत. तर मग मी सकाळी एकदा, आणि ते 3 BHK होतं, मोठं घर होतं, 2 मोठ्या टेरेस होत्या, हे सगळं झाडायचं, सगळं आवरायचं, 3-3 वॉशरूम्स आणि हे सगळं मॅनेज करायचं, स्वयंपाक वगैरे. तर माझी खूप ओढाताण झालेली आहे, थकवणूक झालेली आहे आणि वाटतं असं, पण आयटीमध्ये जॉब करणाऱ्या, आजच्या काळामध्ये आयटीमध्ये जॉब करणाऱ्या नवऱ्याची बायको होणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. कारण की एक तर माझ्या तर नवऱ्याच्या बाबतीत असं आहे की त्याला ना असं काही फारसं कधी वर्क फ्रॉम होम मिळालं नाही. त्याला स्वतःला ते खूप काही करायला आवडत नाही, कारण त्याला असं असतं की मी ऑफिस ऑफिसच्या जागी ठेवीन, ऑफिसचं काम, घराचं काम घराच्या जागी ठेवीन. ठीक आहे. सो मग तो फारसं कधी त्यांनी नाही केलं आहे, गरज आहे तर मग मी डायरेक्ट रजा घेतो, सुट्टी घेतो, असं केलेलं आहे. म्हणून मग असं होतं ना की मी आता मस्तपैकी ना हे घेते आहे, इम्युनिटी टी घेते आहे, अश्वगंधा आणि तुलसीचा. तर त्यामुळे त्याला तर कधी फारसं कधी वर्क फ्रॉम होम मिळालं नाही. आणि मी तुम्हाला सांगू का, वर्क फ्रॉम होम जरी असलं ना तरी ते लोकं कंटिन्युअस मीटिंग्समध्ये असतात, त्यांच्या टायमिंग्सचा काही ठाव ठिकाणा नसतो, कारण की खूप सारे त्यांचे युरोप आणि अमेरिकेतले क्लायंट्स असतात. सो त्यांना त्या टायमिंगनुसार खूप काम करावं लागतं आणि त्याच्यामुळे सगळं तुम्हाला सिंगल हँडेड करावं लागतं.
आणि मला मदत लागते. <laughs> Moral of the story. चला आता मी भरपूर वेळ बोलली आहे, 10 मिनटं मी बोललेली आहे. आणि आता ग्रीन टी घेते आणि मग तुमच्याशी बोलते. मला शांत बसायचं आहे. हा जो मस्त इथून सुगंध येतो ना, मी केशर चंदनचं छान धूप लावलेला आहे, तर त्याचा जरा आस्वाद घेते. छान शांत बसून मी ग्रीन टी घेते आणि मग आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तर हे असं प्रामाणिकपणे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या ना त्याची जेवढी शक्ती असते, कपॅसिटी असते फिजिकल, त्याप्रमाणे प्रत्येकजण स्वतःची कामं करत असतो मॅनेज, मग हेल्प घेऊन असेल किंवा स्वतः असेल. आता मी पण मधला एक काळ असा होता खूप माझ्या आयुष्यातला, म्हणजे लग्न झाल्यानंतरचा सुरुवातीचा काळ, अगदी प्रेग्नन्सीतसुद्धा सगळ्या गोष्टी क्लिनिंग डस्टिंगपासून सगळ्या गोष्टी मी एकटीनेच केल्या आणि त्याचा फायदा मला डिलेवरीत पण झाला. पण नंतर मग मला काही तोटे पण जाणवले की मी सगळं विदाऊट हेल्प गोष्टी केल्या त्याच्यामुळे, आणि मग त्याचेही काही तेव्हापासूनच इम्पॅक्ट्स बॉडीवरती आहेत. मग पुन्हा एक काळ मी हेल्प घेतली. मग पुन्हा एक काळ जेव्हा आम्ही डेहराडूनमध्ये होतो तेव्हा मी एकटीनेच सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या, तिथे मला हाऊस हेल्प नव्हती मिळाली. अशा गोष्टी सुरू असतात आणि ह्या सगळ्यातून मग मला आता कळलेलं आहे की नाही बाबा, मला ॲक्सेप्टेड आहे की माझी शक्ती एवढीच आहे, ताकद एवढीच आहे आणि मला गरज आहे आउटसोर्स करण्याची कामं. आणि तेव्हाच माझ्या सगळ्या गोष्टी डेली रुटीनच्या कंप्लीट होतील आणि त्या कंप्लीट होतील त्याच्यानंतर मग ते जेव्हा एक व्यवस्थित रुटीन बसेल त्यानंतर मग मी माझ्यावरती लक्ष देऊ शकेन, मग मी मुलीवरती जास्त लक्ष देऊ शकेन. आणि मग आमच्या ज्या गोष्टी कंप्लीट करण्यासाठी माझे काही जे टार्गेट्स आहेत, गोल्स आहेत, एम्स आहेत, तर त्याला मी हळूहळू नंतर वेळ देऊ शकेन. पहिल्यांदा मेंटल फिजिकल एक फिटनेस आधी कंप्लीट होईल, मग नंतर त्या गोल्सकडे लक्ष दिलं जाईल. हे स्टेप बाय स्टेप करण्यासाठी मला आउटसोर्स करण्याची गरज आहे माझ्या डेली रुटीनची कामं. हे मला आता ॲक्सेप्टेड आहे, जे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आणि त्यासाठीचं मग काही जे काही काय म्हणतात तडजोडी असतात फायनान्शियल लेवलला आपल्या हाऊस हौसेच्या, तर तेही करण्याची माझी तयारी असते. असं काय मला दोन्ही दोन्ही पाहिजे असं मला अपेक्षा कधीच नसते, असा माझा स्वभाव अजिबात नाही. तर ह्या सगळ्याबद्दल तुमचं रोजच्या आयुष्याचं काय कसं रुटीन आहे, तुम्ही हे कसं मॅनेज करता, किंवा हे जे काही मी बोलले अशी तुमची मतं आहेत का, किंवा ह्याच्यापेक्षा काही वेगळी मतं आहेत का, हे पण मला कमेंट्स करून प्लीज नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्सची खूप आतुरतेने वाट बघते. तुम्ही लाईक्स छान देता, तुम्ही व्ह्यूज खूप छान देता, मिनी व्लॉग सिरीजला खूप छान व्ह्यूज मिळतात, त्याबद्दल खूप मनापासून मी तुमचे आभार मानते. Thank you so much. पण त्याच्याबद्दलचं तुमचं म्हणणं प्लीज कमेंट्समध्ये व्यक्त व्हा तुम्ही, म्हणजे मग मला समजेल की मी अजून काय काय गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकते.
आणि असं संध्याकाळी सगळं छान देवाचं केलेलं आहे, त्यामुळे मग पॉझिटिव्हिटी येते घरात, प्रसन्नता येते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आपण प्रत्येकजण आपल्याला जेवढं जमेल तेवढं करतच असतो. किती वेळ करतो आणि काय काय करतो हे महत्त्वाचं नाही नसतं असं मला वाटतं. मनात जेवढा महत्त्वाचा भाव आहे, जितका वेळ फोकस आपण करून करू शकतो ते जास्त महत्त्वाचं आहे. नाही तर मनात काहीतरी वेगळं चालू आहे आणि आपण तासन तास करतो आहे, आपलं लक्षच तिथे नाही, फोकस नाही आहे, तर ते करण्याला काही अर्थ नसतो. लग्नाआधी मी खूप गोष्टी केल्या, पण आता जमतात तेवढ्याच करते. चला पुन्हा भेटूया न्यू व्लॉगमध्ये. Till then take care, bye.